आजचे सोन्याचे दर एक लाख पस्तीस हजार ते एक लाख चाळीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅम इतके आहेत. इतक्या वाढलेल्या दरामध्ये आपली खरेदी, सोन्याची खरेदी चुकू नये म्हणून आपण कोणत्या पद्धतीनं खरेदी करायला पाहिजे हे तुम्हाला मी मागच्या वेळेला सांगितलं होतं. याचं एक नवीन उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्याकडची लग्न कार्य, आपल्याकडची मंगल कार्य कधीही थांबणार नाहीत, कधीही थांबली नाही पाहिजेत. मंगळसूत्र आपण पस्तीस ग्रॅममध्ये घेण्यापेक्षा फक्त पंचवीस ग्रॅममध्ये बनवलंय. या मंगळसूत्राच्या मजबूतीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाहीये. इतकं सुंदर डिझाईन सुद्धा बनवलेलं आहे. या मंगळसूत्राची लांबी बत्तीस इंच आहे आणि हे twenty two carat hallmark H U I D certified gold आहे. बत्तीस इंचामध्ये पंचवीस ग्रॅममध्ये हे मंगळसूत्र आपण बनवलंय. या मंगळसूत्राची जर तुम्हाला किंमत जाणून घ्यायची असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये P R I C E price type करा आणि याच्यासारख्या असंख्य दागिन्यांचे कलेक्शन जर तुम्हाला बघायचं असेल, प्रत्यक्ष येऊन खरेदीचा सुंदर अनुभव घ्यायचा असेल तर शोरूमला आवर्जून भेट द्या. शोरूमचा पत्ता आहे श्री कुबेर ज्वेलर्स, कुबेर चेंबर्स, इंचगिरी मठाच्या समोर, विजापूर रोड, सोलापूर. नक्की आम्ही वाट बघू.